अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिव्यासंदर्भात काही विशेष उपाय, काही विशेष सेवा सांगणार आहे. खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. बघा, कुठलीही पूजा असेल, कुठलीही सेवा असेल, ती आपण अग्नीच्या साक्षीने करतो. कारण असं म्हटलं जातं की अग्नीच्या साक्षीने केलेली प्रत्येक सेवा ही सिद्धीस जाते, म्हणजे त्याचं जे फळ आहे ते शीघ्ररित्या त्वरित मिळतं. जेव्हा ऋषीमुनींनी शोध लावला होता की देवदैवतापर्यंत काय पोहोचलं जातं, तेव्हा त्या शोधातून असं निष्पन्न झालं होतं की देवदैवतांपर्यंत फक्त तूप, तेल पोहोचलं जातं आणि त्याचप्रमाणे दिव्यातून पडणारा जो प्रकाश आहे हा प्रकाश देवदैवतांपर्यंत पोहोचला जातो. म्हणून बघा, जेव्हाही आपण देवाच्या समोर पूजा करत असतो, आराधना करत असतो, तेव्हा आपण नेहमी सकारात्मक बोलत असतो, शुभ बोलत असतो, आपण त्यांचे भजन गात असतो, गाणे म्हणत असतो, आपण त्यांच्या सेवा करत असतो, ना की आपण तिथे रडत असतो, ना की आपण रडणाऱ्या किंवा भांडणाऱ्या कुठल्या गोष्टी करत असतो. कारण आपण जे बोलतो तेच सकारात्मक जे आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो. म्हणून आपण नेहमी सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि शुभ जे आहे तेच बोलत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दिव्याचं एक अत्यंत प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, दररोज लावणाऱ्या दिव्यात तुम्हाला ही एक वस्तू घालायची आहे किंवा तुम्हाला या एका दिशेला हा एक दिवा लावायचा आहे. जर तुम्ही ही सेवा सुरू केली किंवा दिव्यात जर ही एक वस्तू तुम्ही घातली तर तुमच्या घरातील जे दारिद्र्य आहे ते नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ती कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होऊन घरात बरकत येईल. अखंड माता लक्ष्मीची कृपा घरात प्राप्त होईल. घरामध्ये जे काही कलह होत आहे ते कुठेतरी थांबतील. आर्थिक चणचण कुठेतरी तुम्हाला असेल किंवा पैशांच्या अडचणी झालेल्या असतील तर त्या पैशांच्या अडचणी सुटायला लागतील. या उपायामुळे किंवा या सेवेमुळे तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचली जाईल. बघा, जेवढेही दान तुम्ही ऐकले असतील किंवा पाहिले असतील त्यामध्ये अन्नदान आणि दीपदान हे दोन दान जे आहे ते सर्वश्रेष्ठ मानले जातात. आता यातीलच एक दान म्हणजे दीपदान कसं करायचं आहे, कुठल्या दिशेला करायचं आहे, दिव्यात काय घालायचं आहे, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कुठली सेवा करायची आहे, घरात पैसा येण्यासाठी काय करायचं आहे आणि घरात अखंड सुख आणण्यासाठी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत, हे सगळं मी तुम्हाला आजच्या या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. <coughs> बघा, ही जी सेवा तुम्हाला आता मी सांगणार आहे ही सेवा तुम्हाला कुठल्याही गुरुवारपासून सुरू करायची आहे. गुरुवारपासून करा किंवा शुक्रवारपासून करा, दोनही वारांपैकी कुठल्याही वारापासून सलग 21 दिवस करायचे आहे. ठीक आहे. मासिक धर्म सुतक काळ असेल तर त्या काळात ही सेवा वर्ज्य आहे. म्हातारे, मुलं, बाकी कुणी पण ही सेवा केली तरीही चालेल. आर्थिक समस्या मिटवण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरात सुख आणण्यासाठी, दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि तुमच्याकडे पैसा, लक्ष्मी जी आहे ती खेचण्यासाठी तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. याच्यासाठी काय करायचं बघा, सकाळ किंवा संध्याकाळ दोघांपैकी कुठलाही एक वेळ यामध्ये तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा जो आहे तो कणकेचा बनवून घ्यायचा आहे, कारण कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ असतो. म्हणून तुम्हाला या सेवेसाठी छोटी अगदी एका छोट्या भांडीत तुम्हाला कणिक घ्यायची आहे, थोड्यात पाणी घालायचं आहे, एक चिमूटभरात हळद घालायची आहे, ते सगळं मिक्स करायचं आहे आणि त्याचा एक दिवा बनवायचा आहे. ठीक आहे. आता दिवा बनवून थोडासा तो सुका होऊ द्या. त्याच्यानंतर काय करायचं, ते एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवानी एक स्वस्तिक काढायचं. आता समजा ही प्लेट घेतली, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढलं, त्या स्वस्तिकावरच्या वरती म्हणजे त्या प्लेटच्या वरती तुम्हाला एक खाऊचं पान, ज्याला नागवेलीचं पान म्हणतो, विड्याचं पान म्हणतो, हे पान ठेवायचं आहे. या पानाच्या वरती एक मुठभर तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि एक मुठभर तुम्हाला गहू ठेवायचे आहेत. गहू नसतील, फक्त तांदूळ असतील, तांदूळ ठेवले तरीही चालतील, पण एक मुठभर तांदूळ किंवा गहू किंवा दोन्ही तुम्हाला एक एक मुठभर ठेवायचे त्या पानावरती. आणि त्याच्यावरती ही जी तुम्ही मातीची सॉरी ही जी तुम्ही कणकेची पंटी बनवलेली आहे, म्हणजे कणकेचा जो दिवा बनवलेला आहे तो दिवा तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे. या दिव्यात तुम्हाला शुद्ध तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्हाला याच्यामध्ये तिळीचं तेल घालायचं आहे. तूप किंवा तिळीचं तेल दोघांपैकी एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर या दिव्यात तुम्हाला एक फुलवात घालायची आहे. गोल असणारी जी फुलवात असते ही फुलवात तुम्हाला या दिव्यात घालायची आहे. ठीक आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये असणारा जो ईशान्य भाग, पूर्व भाग किंवा आपलं जे देवघर ठेवलेलं असेल त्या देवघराच्या समोर तुम्हाला हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. ठीक आहे. याच्यानंतर काय करायचं, तर या दिव्यामध्ये जो दिवा तुम्ही लावलेला आहे या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. एक चिमूटभर याच्यामध्ये पिवळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. यामध्ये दोन तुम्हाला भीमसेनी कापराच्या ज्या वड्या असतात ह्या वड्या घालायच्या आहेत आणि याच्यासोबत तुम्हाला एक अख्खं लवंग घालायचं आहे. ठीक आहे. ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला या दिव्यामध्ये घालून हा दिवा दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे.
याच्यासोबत तुम्हाला या दिव्यामध्ये जी महत्त्वाची गोष्ट अर्पण करायची आहे, जी धनाला आकर्षित करणारी आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे आहे, ती गोष्ट म्हणजे अख्खे धने. तुम्हाला एका छोट्या वाटीमध्ये अख्खे धने घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर मध घालायचे आहे. मधीत तुम्हाला हे धने जे आहेत ते मिक्स करायचे आहेत. 3 बोटांमध्ये जेवढे धने येतील, 2, 4, 5, 6, 10, 12, 15, 20, जेवढे धने या 3 बोटांमध्ये येतील तर तुम्हाला ते जे धने आहेत त्या हाताच्या अशा म्हणजे हातामध्ये पकडून तुम्हाला डोळ्यांच्या समोर ठेवायचे आहेत. माता लक्ष्मीला घराकडे प्रसन्न होण्यासाठी विनंती करायची आहे. घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तिला प्रार्थना करायची आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम जे आहे हे विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. तीनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हाताच्या मुठीत घेतलेले जे धने आहेत, जे मधीत मिक्स केले होते, ते त्या दिव्यामध्ये तुम्हाला सोडायचे आहेत. ठीक आहे, हे जे सगळे धने आहेत ते तुम्हाला त्या दिव्यात सोडायचे आहेत आणि हा जो दिवा आहे हा तुम्हाला दिवसभर पेटताच ठेवायचा आहे. दिवसभर पेटता ठेवून रात्री जर तेल तूप संपत आलं तर अजून एक्स्ट्रा तेल तूप घाला, पण हा दिवा असाच पेटता ठेवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी ही सेवा केली, शुक्रवारच्या दिवशी काय करायचं, सकाळी उठल्यावर स्नान वगैरे जे काही असेल ते आवरलं की त्याच्यानंतर आता दिवा विझलेला असेल, दिव्यामध्ये घातलेली फुलवात जी आहे ती बाजूला काढा. दिव्यामध्ये घातलेल्या ज्या काही वस्तू असतील ह्या सगळ्या वस्तू काढायच्या आहेत. दिव्यात घातलेल्या लवंग असेल, वेलदोडा असेल, मोहरी असेल, ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला बाजूला काढायच्या आहेत आणि ह्या कुठल्याही एका झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत. फुलवात जी आहे तीही तुम्हाला टाकून द्यायची आहे आणि तो जो दिवा आहे कणकेचा बनवून घेतलेला हा मात्र तुम्हाला कुठल्याही गोशाळेत जाऊन किंवा गोमातेजवळ जाऊन तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचा आहे. लक्षात ठेवा, हा दिवा गोमातेलाच खाऊ घालायचा आहे, बाकी कुठेच टाकायचा नाही, फेकायचा नाही, निर्माल्यात टाकायचा नाही. तर तो गोमातेजवळ जाऊन गोमातेलाच खाऊ घालायचा आहे. गोमातेला खाऊ घालत असताना तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. घरी निघून आल्यानंतर पुन्हा थोडी कणिक घ्यायची, पुन्हा थोड्या याच्यामध्ये हळद घालायची, पुन्हा सांगितल्या पद्धतीने एक दिवा करायचा आणि जे आधीचे तांदूळ आणि गहू ठेवलेले आहेत ज्या प्लेटमध्ये, त्याच प्लेटवरती हा नव्याने पुन्हा दिवा ठेवायचा. दिव्यात पुन्हा तेल तूप घालायचं, पुन्हा एक फुलवात घालायची, सांगितलेल्या वस्तू घालायच्या, पुन्हा दिव्याच्या समोर बसून एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा कनकधारा स्तोत्र आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम याचं पठण करायचं. असं सलग 11 दिवस मोजून करायचं. रोज 11 दिवस, रोज 11 दिवस नव्याने दिवा लावायचा, तो दिवा गोमातेला खाऊ घालायचा आणि सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत त्या रोज त्या दिव्यात नव्याने घालायच्या. बघा, 11 दिवसात तुमच्या घरातील दारिद्र्य, गरिबी कमी होत जाईल. घरामध्ये असणारी जी संकट आहेत ती संपत जातील. तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होऊ लागतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडायला लागेल. अत्यंत साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे, पण प्रभावी उपाय आहे. मनापासून विश्वासाने तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.